डोंगरा एवढं कार्य करणाऱ्या, सत्यशोधक, समाजाला चालना देणाऱ्या, सामाजिक परिवर्तनाचे चक्र गतिमान करणाऱ्या, उपेक्षितांना न्याय देणाऱ्या, गुन्हेगारांना माणसात आणणाऱ्या, स्त्रियांना संरक्षण देणाऱ्या, स्त्री शिक्षणासाठी धडपडणाऱ्या, ब्राह्मणी गुलामीचे उच्चाटन करणाऱ्या, व्यक्ती स्वातंत्र्याची जपणूक करणाऱ्या, सर्वांना शिक्षणाची समान संधी देणाऱ्या, भारतीय आरक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांना यांच्या जयंती निमित्त कोटी कोटी अभिवादन आणि आपणा सर्वांना जय भीम.
जय भीम.
आज शाहू महाराजची जयंती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानिमित्त आपण आज इथे जमलेले आहोत. तरी मी दीप धूप पुष्प पूजा करण्यासाठी साठेताईंना विनंती करते की त्यांनी दीप धूप पुष्प पूजा करायची आहे आणि शाहू महाराजाच्या फोटोला हार अर्पण करण्यासाठी मी तेलावडेताईंना विनंती करते.
पेन आहे का तुमच्याकडे?
साठे आज बाबासाहेबांचा फोटो
ते जरा तोडा त्याचा.
पहिल्यांदा पुष्प
त्या ह्याच्यावर तोड ना, मेणबत्तीवर.
मेणबत्ती मेणबत्ती.
मेणबत्तीवर धर. विझवली का?
इकडे काय शाहू महाराजांचा फोटो.
नाही ते
घाई करू नका, आरामात करा.
जवळ नको धरू, लांब धर.
वर धरा, ज्योती वर धरा, म्हणजे पटकन सुटते बघा.
हा, आता घाला.
तुम्ही जा मदतीला.
हम्म?
मदतीला जा.
आप्पा जावा, आप्पा जावा तुम्ही.
आहे ना आठवलं ताई. फोटो काढा.
त्याला वाकवा ना.
हा, ते तुम्ही तोपर्यंत धागा तोडा की ताई. ते तोडा तोडा.
तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू महाराजांचा, शाहू महाराजांचा.
हां, तुमच्या बाजूने वर घ्या.
तर तेलवडे ताई इकडे हो, साठे ताई इकडे या. इथे हात लावा तुम्ही, तिथे हात लावा तुम्ही, इथे हात लावा, इथे या, या बाजूला या.
तुम्ही या बाजूला, हां, तुम्ही त्या बाजूला.
हात लावा ना हाराला असा. हां, तुम्ही तिकडे हात लावा.
दोन्ही लावा, दोन्ही हात लावा.
सेपरेट सेपरेट घ्या, त्यांचा वेगळा ह्यांचा वेगळा.
गेले ते
काढल्या ना बाळा? सेपरेट काढल्या ना? झालं, चला.
बसा.
धन्यवाद तेलवडेताई, धन्यवाद साठेताई. यानंतर सामुदायिक गाथापठण होईल आणि नंतर शाहू महाराजांवर थोडक्यात माहिती दिली जाईल. तर सामुदायिक गाथापठण.
बुद्धं नमः, धम्मं नमः, संघं नमः. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि Sikkhapadam samadiyami. Musavada veramani sikkhapadam samadiyami. Suramerayamajja pamadaṭṭhānā veramani sikkhapadam samadiyami.
Nagandha एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे पूजेमि बुद्धं कुसुमेन गणेन
लङ्काय जम्बूद्वीपे तिरसपुरवरे नागलोके सब्बे बुद्धस्स बिम्बे सकल।